शिवसेना शिंदे गटाचे नेते व पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंनी शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. संजय राऊत हा अनावश्यक असणारा भोंगा असून या भोंग्याला उबाठा गटातील सैनिक कंटाळले आहेत. जे शिवसैनिक आमच्याकडे येत आहेत ते पहिल्यांदा सांगतात भोंग्याला कंटाळून आम्ही आलोय, अशी टीका मंत्री शंभूराजे देसाई यांनी केली आहे. त्याचबरोबर आता चंद्रहार पाटलांच्या प्रवेशामुळे सकाळी 9 वाजता वाजणाऱ्या भोंग्याला उद्धव ठाकरे चंद्रहार पाटील का गेले हे विचारतील असा टोला देखील मंत्री शंभूराजे देसाईंनी लगावला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. राज्यात शिवसेना उबाठा आणि मनसे युतीची चर्चा चालू आहे, मात्र जोपर्यंत दोन्ही पक्षांकडून अधिकृत भूमिका जाहीर करण्यात येत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही. ज्यावेळी दोघांची आघाडी अधिकृतपणे होईल त्यावेळी आम्ही योग्य भूमिका मांडू, असे मत मात्र मंत्री शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केले.
म्हणजे हे संजय राऊतांची नाचक्की आहे. तसेच चंद्रहार पाटलांची चांदीची गदा दिली होती, त्या गदेला भाळून उद्धव ठाकरे उमेदवार दिली होती, असे त्यांच्याच सेनेतील पदाधिकारी सांगतात.
आता बघा, त्यांच्याजवळ होते तोपर्यंत बोलले का? चंद्रहार पाटील उबाठा गटामध्ये असताना का नाही ह्याचा उल्लेख त्यांच्या लोकांनी केला? आता त्यांनी उबाठा सोडलं की त्यांना नाव हेच आहे ना. आम्ही त्यांच्याबरोबर होतो तोपर्यंत चांगले होतो, आम्ही त्यांच्या विचारापासून बाजूला गेलो की आम्ही गद्दार झालो, आम्ही नालायक झालो, आम्ही गटारातली प्रेत झालो, आम्हाला कोण कोण काय काय म्हणलं.
त्यांचेच पदाधिकारी संजय राऊतांनी टीका करतायत.
त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की या पद्धतीनं त्यांच्याजवळ असला आपला तो बाब्या आणि लोकांचं ते कार्ट, अशी ती भूमिका आहे. त्यांच्या त्यांच्या पक्षामधले लोक कोणाला काय म्हणतायत ना ह्याचा आम्हाला विचार करण्याची गरज नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाची शिवसेना ही महायुतीमध्ये पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करू. ओके, चला, धन्यवाद. हे बघा, राजकारणामध्ये काल माननीय शिंदे साहेबांनी काय सांगितलं, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्याबरोबर राजकीय पक्षाला युत्याला आघाडी करण्याची मुभा आहे. जोपर्यंत उबाठा आणि मनसे यांच्या बाबतीतली दोन्ही पक्षांची अधिकृत भूमिका त्यांच्या पक्षाच्या अधिकृत प्रवक्त्याकडनं पुढे येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
चंद्रहार
गजानन कीर्तीकर म्हणतात एकनाथ शिंदेने पण एकत्र यायला पाहिजे, तिघांनी एकत्र यायला पाहिजे.
जोपर्यंत मनसे आणि उबाठाची अधिकृत भूमिका बाहेर येत नाही तोपर्यंत शिवसेना म्हणून आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमची भूमिका योग्य वेळी त्यावेळी मांडू. ओके, धन्यवाद.
चंद्रहार शिंदेसोबत गेले.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन तिथीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सकाळीच किल्ले रायगडावरती हा शिवराज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे साजरा केलेला आहे. इथं सुद्धा येण्याची माननीय शिंदे साहेबांची तीव्र इच्छा होती, परंतु खराब हवामानामुळं हेलिकॉप्टर या ठिकाणी येऊ शकलेलं नाही. म्हणून आम्हाला दोघांनाही, मला आणि माननीय आबिटकर साहेबांना आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी आदरणीय गुरुजींच्या या कार्यक्रमासाठी पाठवलेला आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं विचार लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोरण्याचं काम जे गुरुजी या वयात सुद्धा करतायत, या त्यांच्या शिवकार्याला आदरणीय शिंदे साहेबांनी पूर्ण सहकार्य आता याच्यापूर्वी केलेलं आहे आणि इथून पुढंसुद्धा त्यांचं सहकार्य राहील, अशा पद्धतीचा संदेश हा आमच्या दोन्ही मंत्र्यांच्या जवळ गुरुजींसाठी माननीय साहेबांनी दिलेला आहे.
गुरुजींच्या मागणीनुसार.